नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे रेश्मा बोरोले ताई यांची. त्यांनी रिक्वेस्ट पाठवलेली आहे, यूट्यूबवरती कमेंट पाठवलेली आहे की 36 साईजचं पाठीमागचा जो गळा आहे तो 7.5 इंच हवा आहे. तर 36 साईजसाठी 7.5 इंच गळ्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप किती आणि कसे घ्यायचे आहेत तर ते आपण आज बघणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकतात आणि आपल्याकडे सर्व प्रकाराचे pepar pattern मिळतात, जसं की कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck princess cut, boat neck 4 tucks, कटोरी बोटनेक, अशा पद्धतीने वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आपल्याकडे pepar pattern आहेत. बघू शकता 3 पीस प्रिन्सेस कट पण आहे आपल्याकडे. 4 टक्सला मी अशा पद्धतीने जे टक्स पॉईंट आहेत ते टिक करून दिलेले असतात, म्हणजे तुम्हाला शिवायला खूप सोपं जातं. तसंच आपल्याकडे 3 पीस प्रिन्सेस कटची सुद्धा पेपर कटिंग आहे. बघू शकता, हा आहे पाठीमागचा भाग, हा आहे आपला साईड पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही. अशा पद्धतीने पूर्ण सेट 28 ते 50 मिळतो. कटोरीचे पण मिळतात आपल्याकडे. ज्यांना कुणाला ताईंना pepar pattern हवे असतील तर त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. pepar pattern घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती दिली जाते, कसे शिवायचे, कसं कटिंग करायचे, याचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला सेंड केले जातात आणि लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट पण असतो. तर आता आपण जी रेश्माताई बोरोले यांनी कमेंट केलेली आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. तर सर्वात आधी आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे. पेपर पॅटर्नवरून आपले blouse अगदी परफेक्ट बसतात, 100% गॅरंटी आहे blouse बसायची. तर मी ते सरळ लाईन मारून घेतलेली आहे, सरळ रेष मारून घेतलेली आहे. तर उंची त्यांनी दिलेली नाही, दिलेली उंची त्यांनी 14 इंच दिलेली आहे, तर 15 इंचावरती टिक करून घेऊयात. उंची तयार त्यांची 14 इंच आहे, त्यात आपल्याला 1 इंच वाढवायचा आहे. तुमची उंची कितीही इंच असेल त्यात आपल्याला प्लस करायचा आहे 1 इंच, म्हणजे समजा तुमची 13 इंच असेल तर 14 घ्यायची आहे, 13.5 असेल तर 14.5 घ्यायची आहे, 14 असेल तर 15 घ्यायची आहे. प्रत्येक तयार ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायला लागतो, म्हणजे ॲड करायला लागतं. तर इथं आपण 15 इंचवरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर 7.5 इंच पाठीमागचा गळा असेल तर त्यासाठी शोल्डर मुंड्याचे माप किती घ्यायचे ते बघूयात. तर आपण 36 साईजसाठी 7.5 इंच पाठीमागचा जर गळा असेल तर त्यासाठी 6.5 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. मुंड्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला 7 इंच, 6.75 जरी घेतलं तरी चालेल, पण मी इथे 7 इंच घेते. चेस्टचा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग 9 इंच, 9 मध्ये आपल्याला 1.5 इंच किंवा 2 इंच प्लस करायचा आहे. मी इथे 2 इंच करणार आहे. नवीन शिकलेल्या, ज्या नवीन शिकत आहात ताई, त्यांनी 2 इंच ॲड करायचे, जेणेकरून बऱ्याचदा काय होतं कटिंग करण्यात 0.25 इंच अर्धा इंच कमी जास्त होतं, म्हणून 2 इंच घ्यायचे. शिवून पूर्ण तयार झाल्यावरती 1.5 इंच आपलं बरोबर शिल्लक राहतं. तर इथं अशा पद्धतीने आपण टिक करून घेतलेलं आहे. अर्धा इंचवरती इथं टिक करायचं आहे आपल्याला आणि इथे क्रॉसमध्ये रेष मारून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने रेष मारून घेतल्यामुळे जो काखेत फुगा येतो किंवा कापड गोळा होतो तो होत नाही. आणि दुसरी गोष्ट, आकारही परफेक्ट यायला हवे. समजा आपण असं करून घेतलं आणि आकार दिले, जर तुमचे आकार चुकीचे असतील तरीही मुंड्याला चुन्या पडतात, कापड गोळा होतो. पाव इंच आपण या साईडला टिक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथंही आपण क्रॉसमध्ये रेष मारून घेतलेली आहे. 1.5 इंच पाठीमागचा जो आकार आहे तो 1.5 इंचावरून घेऊयात. अशा पद्धतीने आपण मुंड्याला हा शेप देऊन घेतलेला आहे. हा आकार का दिला ते तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण बघू शकता अतिशय सुंदर असा गोल आकार आलेला आहे. आणि इथून जर आपण आकार दिला असता तर हा आकार काय झाला असता, चपटा झाला असता. हा जो कापड आहे हा एक्स्ट्राचा हा कापड घोड तयार करतो, म्हणजे कापड गोळा होतो. जो एक्स्ट्राचा कापड आहे त्याच्यात चुन्या पडतात ब्लाऊजला. तर अशा पद्धतीने आपल्याला आकार देण्यासाठी पाव इंच खाली एक्स्ट्रा टिक करून घ्यायचा आहे. 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. 7.5 इंच तयार गळा, तर 8 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं. आता बऱ्याचशा ताईंच्या लक्षात येत नसेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन कुठं जातं, कारण गळा जॉईन करताना तर पाव इंच आपलं खालच्या साईडला शिलाई येते, त्यामुळे तिथं पाव इंच वाढतं. पण आपण इथं जेव्हा शोल्डरला टीप टाकतो तेव्हा अर्धा इंचावरती टीप टाकत असतो, बरोबर. जेवढा काही तुमचा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचे. इथं अशा पद्धतीने रेष मारून घेतलेली आहे. तर इथं आपण क्रॉसमध्ये रेष मारून घेतलेली आहे अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन. ज्यांना कुणाला गळा डीपमध्ये म्हणजे पसरट हवा असेल तर त्यांनी अशा पद्धतीने पाव इंच अर्धा इंच टीक करायचे. आणि जास्त तुम्हाला जर पसरट हवा असेल तर 1 इंच केला तरी चालेल. आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता हा लहान गळा आहे म्हणल्यावर थोडा पसरट आला पाहिजे तरच blouse व्यवस्थित बसतं. काय होतं, जर आपण आहे त्याच 2.5 इंचावरून गळा रुंदीला जर टीक करून घेतलं किंवा आकार दिला तर यू गळा तयार होतो, व्यवस्थित पाठीमागे blouse बसत नाही. त्यासाठी आपल्याला जवळजवळ 7.5 इंच किंवा 6 इंच तुमचा जर गळा असेल, 6 इंचसाठी शोल्डर मुंड्याचे माप वेगळे पडतात. जर 6 इंच गळा असेल तर 1 इंच तुम्हाला 0.75 इंचवरती इथं टीक करायचा आहे आणि आकार द्यायचा आहे. आणि 7.5 इंच असेल तर अर्धा इंच जरी घेतलं तरीही चालतं. तर आता आपल्याला पाव इंच इथं टीक करून घ्यायचं आहे. पाव इंच इथं टीक केलं, पाव इंच इथे कट होणार आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे, म्हणजे किती 0.75 इंच. आणि इथं आपल्याला अर्धा इंचवरती बघू शकता तुम्ही इथं टीप येणार आहे, म्हणजे गळ्याची मी तुम्हाला दाखवते. हे जे अर्धा इंच आहे हे शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे आणि गळा बघू शकता तुम्ही बरोबर इथं 7.5 इंचाचा तयार होणार आहे. ठीक आहे, असंही मोजू शकता तुम्ही. बरोबर 7.5 इंचाचा आपला गळा बघा मार्किंग केलेलं आहे मी, 7.5 इंचाचा आपला गळा तयार होणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मार्किंग केलं तर तुमचा गळा परफेक्ट तयार होईल. बऱ्याचशा ताईंना अजून मेजरमेंट कळत नाही, तर मेजरमेंट हे मोजायची गरज येत नाही तुम्हाला. फक्त काय करायचं आहे, गळ्याची उंची जी मोजतो आपण त्या गळ्याच्या उंचीमध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच करायचा आहे, म्हणजेच बरोबर आपला गळा जेवढा तुम्ही घेतलेला आहे तेवढा बरोबर तयार होतो. आता हे का टिक केलेलं आहे, इथं आपली टीप येणार आहे, हा कटिंग होणार आहे आणि इथं आपली टीप येणार आहे, म्हणजे बरोबर 7.5 इंचाचा आपला गळा तयार होणार आहे. आणि 0.75 इंच आपल्याला पाव इंच आपल्याला इथं टिक करायचं आहे, कारण शोल्डर गळू नये म्हणून आपण हे पाव इंच इथं टिक करून घेतो क्रॉसमध्ये. तर इथं आपलं हे मार्किंग तयार झालेलं आहे. कमरेचं मार्किंग वगैरे दिलेलं नाही त्यांनी, तर कमरेचं मी 32 इंच कंबर घेणार आहे, म्हणजे 8 इंच, 1 इंच पाठीमागचा टक्स, 2 इंच शिलाई मार्जिन. प्रत्येकाचं कंबर आता 36 साईजचं 32 इंच असेल असं नाही, काही महिलांचं 34 पण असणार आहे, काही ताईंचं 33 पण असणार आहे. तसं आपल्याला माप टाकायचं आहे. कमरेचा चौथा भाग अधिक 1 इंच पाठीमागचा टक्स आणि अधिक 2 इंच इथं जसं आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तसं पण इथं 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. पाठीमागचा भाग आपला इथं तयार झालेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. तर गळा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग तयार. आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. पुढचा भाग कट करण्यासाठी मी इथे अर्धा इंच उंचीमध्ये वाढवून घेणार आहे. प्रत्येक मापासाठी प्रत्येक उंचीमध्ये किंवा प्रत्येक जो पुढचा भाग असतो त्यामध्ये आपल्याला पाठीमागच्या भागापेक्षा अर्धा इंच कुठल्याही प्रकाराचं तुम्ही कट करत असाल तर वाढवून घ्यायचं असतं. सर्वात आधी गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, उंची इथे अर्धा इंच वाढवून घेऊयात. इथे आपण उंचीमध्ये अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. हा जो एक्स्ट्राचा भाग आहे मी तो कट करून घेतला जेणेकरून आपल्या लक्षात येईल. तर पुढच्या गळ्याची उंची ताईंनी मोजून दिलेली नाही, तर पुढच्या गळ्याची उंची मी 5.5 इंच तयार घेणार आहे. 6 इंचवरती टिक केलेला आहे. 2.5 इंच, आता आपल्याला नॉर्मल गोल व्यवस्थित गळा येण्यासाठी अगदी पॉइंटने आपल्याला अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा असतो. ठीक आहे, तुमचा जर गळा 6 इंच असेल तर तुम्ही 6.5 इंचावरती सुद्धा टिक करू शकतात. मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. इथं आपण मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. आता क्रॉसपट्टीचं माप काढूयात. क्रॉसपट्टी 3.5 इंच उंचीची घेणार आहे मी आणि या साईडला 3 इंच उंचीची. सगळ्यात आधी कमरेचं माप काढून घेऊयात. कंबर आहे 32 इंच, 32चा चौथा भाग 8 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन. इथून क्रॉसमध्ये आपल्याला रेष मारून घ्यायची. आता हा कापड कसा उरला हे तुमच्या याच्यात आलं असेल की कसा काय उरला, कारण पाठीमागे आपण हे 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी घेतलेलं आहे, तर पुढे घ्यायची गरज येत नाही. पुढचा जो टक्स आहे तो कटोरीचा आपण कटोरी वाढवताना घेत असतो. हा जर कापड एक्स्ट्रा आला आपला तर फिटिंग करताना प्रॉब्लेम होतो, पुढचा भाग मोठा होतो, पाठीमागचा लहान होतो, मग लक्षात येत नाही काय चुकतंय आपलं, काय चुका होत आहे ते लक्षात येत नाही. तर कटिंग करताना हे लक्षात आणून कटिंग करायचं आहे. सगळ्यात आधी कमरेचा चौथा भाग आणि 2 इंच शिलाई मार्जिन, हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण नंतर कट करणार आहोत. आधी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊयात. इथं मी क्रॉसपट्टी टिक करून घेतलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी मोजून घेऊयात. 10.5 इंच, 10.5च्या निम्म करायचं आहे आपल्याला आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा. अर्धा इंच मोजून एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बघू शकता मी अगदी बरोबर अर्धा इंचवरती टिक केलेला आहे. हा आहे अर्धा इंचचा पॉइंट आणि हा 1 इंच बरोबर अर्धा इंच आहे. इथून 2 इंच, इथून 1 इंच. बघू शकता अतिशय सुंदर असा कटोरीला आकार आलेला आहे. तर आपण हा भाग पण कट करून घेणार आहोत. पुढचा भाग अतिशय सोपा असतो. पाठीमागच्या भागावरूनच आपल्याला पुढचा भाग कटिंग करायचा असतो. फक्त हे 1 इंच मायनस होतं आपलं यामध्ये. पुढच्या भागाचा मुंड्याचा जो आकार आहे तो आतून कट होतो आणि पुढे आपल्याला गळ्याला आकार द्यायचा असतो. तुम्ही जर हे एक्स्ट्राचं कापड कट केलं नाही तर फिटिंगच्या वेळेस कट करायला लागतं. बऱ्याचदा ताईंच्या लक्षात येत नाही फिटिंगच्या वेळेस, म्हणून आधीच जर कट करून घेतलं तर तुम्हाला फिटिंग करताना अगदी सोपं जाईल, एक्स्ट्राचा भाग तयार होणार नाही. आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर हा मुंड्याचा पार्ट आणि क्रॉसपट्टी आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला कटोरी काढायची आहे.
आपल्याला कटोरी काढायची आहे. आहे त्याच कटोरीवरून आधी आपल्याला टिक करून घ्यायचं असतं. इथे मी आहे त्याच कटोरीवरून टिक करून घेतलं. आता ही कटोरीला आपल्याला मोठी करायची असते. 1.5 इंच ह्या साईडला, अर्धा इंच इथे गळ्याच्या साईडला आपल्याला अर्धा इंच करायचं आहे, या साईडला 1.5 इंच करायचं आहे आणि इथून क्रॉसमध्ये रेष मारून घ्यायची आहे. इथून 1 इंच जो गोल आकार दिला आहे आपण तिथून 1 इंच हे कटोरीचं माप काढायचं आहे. आता बऱ्याचशा ताईंचा मला कॉल येतो की माझी कटोरी 7ची आहे, 7.5ची आहे, पण प्रत्येकाची कटोरी तशी नसते. कमरेनुसार आणि छातीच्या भागानुसार आपली कटोरी ही बरोबर निघत असते, त्यामुळे कटोरी मोजायचं काम येत नाही. जसं मी क्रॉसपट्टी मोजून घेतली त्यानुसार आपली कटोरी निघत असते. 8.5 इंचला 1 पॉईंट कमी येत आहे, तर मध्ये फोल्ड करायचा आहे टेप व्यवस्थित. इथून 2 इंचावरती टिक करायचं आहे. इथं आपली कटोरी तयार झालेली आहे. जी मेन कटोरी आहे आपली ती ही कटोरी आहे. जेव्हा आपण blouse कटिंग करतो किंवा blouse जॉईन करतो तेव्हा ही कटोरी आपल्याला लागत असते. आता बऱ्याचशा ताईंना कटोरीचं टक्स कसा घ्यायचा हे लक्षात येत नाही. अतिशय सोपी पद्धत, अशा पद्धतीने व्यवस्थित करायचं. एक्स्ट्राचा राहिलेला कापड कट करायचा. ह्या साईडने 1.5 इंच जो बंद बाजू आहे, बंद बाजूकडून 1.5 इंच घ्यायचा आहे आणि ही बंद बाजूकडून इथं आपण रुंदीला 1.5 इंच घेतलेला आहे. आणि उंची अशी सरळच मोजायची आहे आपल्याला. उंची कशी मोजायची आहे, सरळच मोजायची आहे. मी तुम्हाला कटोरी दाखवते. अतिशय सुंदर अशी आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. तर ही आहे कटोरी, पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट. आता आपण बाही कट करणार आहोत. बाहीचं माप त्यांनी दिलेलं नाही किती इंच उंचीची बाही हवी आहे, पण सध्या बाही बऱ्याचशा ताईंना मोठ्या बाह्या हव्या असतात, जेणेकरून त्यांना बऱ्याचशा ताई अशा आहेत की बाहीविषयी खूप कमेंट येत आहेत आपल्याला की बाहीची कटिंग दाखवा. मी जे पहिले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्यामध्ये बाहीचे व्हिडिओ दाखवलेले नाही, पण त्यानंतर भरपूर असे मी बाहीचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला कुणाला बाहीचे व्हिडिओ मिळत नसतील, सापडत नसतील तर manjusha shivan class आणि तुम्हाला जो कुठला व्हिडिओ हवा असेल तो व्हिडिओ सर्च करायचा आहे, तर आपला बरोबर व्हिडिओ येतो. आणि समजा तुम्हाला नाही सापडला तर मला मी जो नंबर दिलेला आहे त्यावरती मेसेज करायचा, मी तुम्हाला व्हिडिओ सेंड करत असते. तर इथं आपण अशा पद्धतीने घडी करून घेतलेली आहे.
आता आपण उंचीचं माप टाकून घेऊयात. तयार उंची आहे आपली 9 इंच घेऊयात. त्यांनी बाहीचं उंचीचं माप दिलेलं नाही. बऱ्याचशा ताईंना मोठ्या बाहीविषयी खूप प्रॉब्लेम असतात, तर त्यासाठी मी मोठी बाही दाखवत आहे. तर 9 इंच तयार, अर्धा इंचवरती टिक केलेलं आहे आणि जिथं टिक केलेलं आहे तिथून 9 इंचवरती आपल्याला वरती टिक करायचं आहे. त्यावरती पण अर्धा इंचवरती टिक करून घेतलेलं आहे. अर्धा इंच आपलं बाही जॉईन करण्यात शिलाई मार्जिन जातं आणि जे आपण खाली घेतलेलं आहे ते दंडघेरच्या इथं ते आपलं अस्तर जॉईन करण्यात जातं. आणि बिना अस्तरचं असेल तर इथं अर्धा इंच जसं वाढवलं तसं वाढवायचं आहे. इथं अर्धा इंचऐवजी 1.5 इंच वाढवायचं आहे आपल्याला, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बऱ्याचशा ताईंना बिना अस्तरची बाही कटिंग करता येत नाही. अतिशय सोपी पद्धत असते. जसं आपण इथं अर्धा इंच वाढवलेलं आहे, अर्धा इंचऐवजी तिथं आपल्याला 1.5 इंच वाढवायचं असतं आणि बाकी वरती जसं वाढवलं तसंच. आता घडीचं माप टाकून घेऊयात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते घडीचं माप कसं टाकायचं आहे. छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच. आता आपली बाही आहे 9 इंचा, तिचं 3.5 इंच आपण खुल्या भागाकडून कमी करणार आहोत. आणि याच्यावरती आपण एक चार्ट पण बनवलेला आहे की किती इंच उंचीच्या बाहीसाठी किती इंच आपल्याला काय कॅप हाईट घ्यायची आहे, तर ते माप अगदी परफेक्ट दिलेले आहेत मी. तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, तुमचे सगळे बाहीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. अगदी 1 इंचापासून तर 20 इंच बाहीपर्यंत मी दाखवलेला आहे. तर आता आपण बाहीला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने बाहीला शेप दिलेला आहे आणि दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेरचं माप टाकायचं आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायचे. मी दंडघेर इथं दाखवलेला नाही कारण प्रत्येकाचा दंडघेर वेगवेगळा असतो. तर आता आपण बाहीची कटिंग करून घेऊयात. बाहीची प्रॅक्टिस कंटिन्यू करायची आहे. ज्या ताईंना बाही कटिंग करता येत नाही किंवा आकार जमत नाही त्यांनी कंटिन्यू बाहीची प्रॅक्टिस करायची. कागद घ्यायचा, कागदवरती मापं टाकायची आणि कटिंग करायची. थोडा वेळ लागेल पण परफेक्ट बाही तुम्हाला शिकायची असेल तर तुम्हाला प्रॅक्टिसची खूप गरज आहे. तर इथं आपण अशा पद्धतीने ही 9 इंच तयार बाही 36 साईजची कटिंग केलेलं आहे. तर आज आपण रेश्मा बोरोले ताई यांच्या कमेंटवरून आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. 36 साईज पाठीमागचा 7.5 इंच गळ्यासाठी शोल्डर मुंड्याचे मापं किती घ्यायचे हे मी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.